नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण यांना सुशांत खुसपे वावरे यांना आपण दशमेशचं मशीन दिलेलं आहे. तर आपण बॅक टोकरीमध्ये मशीन त्यांना दिलेलं आहे. त्यांनी भरपूर ठिकाणी मशीन बघितलेलं आहे. मशीनची क्वालिटी आणि ह्याला फिक्स बेल्ट किंवा बेरिंगची क्वालिटी किंवा गिअर बॉक्स त्यांना मशीन आपण सांगणार आहेत ते. तर साहेब, मशीनची क्वालिटी कशी आहे? मशीन किती जागावर बघितलं तुम्ही?
सर, मी भरपूर ठिकाणी मशीन बघितलं, पण आपल्या त्रिमूर्ती अॅग्रोमध्ये मला पाहिजे अशी म्हणजे जी कंडिशन मला पाहिजे ती कंडिशन मला इथं त्रिमूर्ती अॅग्रो एजन्सीत आपल्या मिळाली मला सातारमध्ये. मी भरपूर ठिकाणी मशीनी बघितल्या, पण मला एवढी सेफ्टी आणि मला पाहिजे अशी चालणारी मशीन ती इथं मिळाली मला.
आणि त्या फॅसिलिटीमध्ये बाकीच्या कंपनीत आणि ह्या मशीनमध्ये काय फॅसिलिटीमध्ये तुम्हाला चेंज
फॅसिलिटीमध्ये सर मला टायर म्हणा, पुन्हा नंतर जे त्याचं स्पीड वाढवायचंय, कमी करायचंय, नंतर गिअरबॉक्स, ह्या गोष्टी मला मिळाल्या, रिव्हर्स फॉरवर्ड मिळाला. बरोबर बाबा, चांगली म्हणजे सगळ्या फॅसिलिटी मला व्यवस्थित मिळाल्या इथं.
आणि शेतकरी मित्रांनो, बघायला गेलं तर मार्केटला किंवा भरपूर कंपनीच्या मशीन आहेत, त्या मार्केटला मशीन आणि आपल्या मशीनमध्ये काही फरक आणि काय क्वालिटी आहे, ह्यांनी भरपूर ठिकाणी मशीन बघितलेले आहेत, भरपूर कंपनीच्या मशीन बघितले आहेत.
हो.
त्यांनी मशीन बघून चांगल्या क्वालिटीचं मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये त्यांनी खरेदी केलेलं आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन साहेब.
धन्यवाद.
आणि की तुम्हाला जर कोणाला कोणत्याही मित्राला तुमच्या जवळच्या किंवा कोणत्याला बी खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये नवीन नवीन आपल्याकडे भरपूर ठिकाणी मशीन आहेत त्या. तुम्ही मॉडेल बघायला गेलं तर नवीन सारख्या मॉडेल बघत असते त्या. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही शेतकरी मित्रांनो लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि आपण थोडक्यात मशीनबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. साहेब, बघायला गेलं तर ह्याला रिव्हर्स गिअर बॉक्स सिस्टीम आहे. तिथं गिअर बॉक्स दिलेला आहे. ह्याला 3 चैनमध्ये आहेत. बाकीच्या कंपनीमध्ये 2 चैन आहेत, ह्याला 3 चैन दिलेल्या आहेत. तिथून पाठीमागचं जे मोठं मटेरियल येतं चाळणीवरती त्याला इथं एक सिस्टीम दिलेला आहे आपण रिव्हर्सचं मटेरियल बाकीकडे गेलं तर रिव्हर्सनं मटेरियल परत आपल्या टोकरीत जातं आणि परत परत आतमध्ये मटेरियल हे करून मिक्स करून परत मटेरियल आपलं स्वच्छ धान्य निघू शकतं. आणि त्याला बघायला गेलं तर लाईटचं सिस्टीम दिलेलं आहे तुम्हाला.
हो.
त्याला डबल स्पीड सिस्टीम दिलेला आहे. त्याला 9-16 टायर दिलेला आहे. त्याला इथं हवा कमी जास्त करायची सिस्टीम आहे. ड्रम जाळी बदलायचं सिस्टीम सोपं आहे. आता आपण ड्रम जाळी बदलली, किती वेळात बदलली?
एक 10-15 मिनिटामध्ये बदलली.
हा, 10-15 मिनिटात. आता शेतकरी मित्रांनो, मशीन तुम्ही जर सेटिंग करायचं म्हटलं तर 10-15 मिनिटात मशीन कोणतंच तुम्हाला ड्रम जाळी बदलू शकत नाही. आपल्या 10-15 मिनिटात ड्रम जाळी बदलू शकतो. त्याला ऑइलचं सिस्टीम दिलेलं आहे, कॅन वेगळं दिलेलं आहे. त्याला तुम्हाला जर धान्य खाली साठलं तर ह्या तुम्ही ड्रममध्ये टाकू शकता. आणि ह्याला बी तुम्हाला ड्रम काढण्यासाठी सेफ्टी दिलेला आहे, इथं कमी जास्त दिलेला आहे. परत इलिव्हेटर दिलेला आहे. इलिव्हेटरमध्ये बी बेल्ट दिलेला आहे. इथं आतमध्ये घे बघायला गेला तर तुम्ही आतमध्ये हा चेन दिलेली हेवी ड्युटी, आतमध्ये गिअर बॉक्स दिलेला आहे.
हो, पाहिला.
साहेब, बघायला गेलं तुम्ही इथं बी आपण 3 स्पीडमध्ये दिलेलं आहे स्पीड ह्याला 3 स्पीडमध्ये. आणि ह्याला हेवी ड्युटी चेसेस दिलेले आहे. हेवी ड्युटी पीटीओ शाफ्ट बघायला गेला तर तुम्ही बाकीच्या मशीनच्या आणि ह्या पीटीओ शाफ्टमध्ये आपलं बघा पीटीओ शाफ्ट बी दणकट दिलेला आहे ह्याला पूर्णपणे. आणि आता ह्यांना शेतकरी मित्रांनो, आपण ह्यांना 575ला मशीन दिलेलं आहे. 575. साहेब, तुम्ही ट्रॅक्टर किती दिवस झाले घेतलेला आहे?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. शेतकरी मित्रांनो, 8 दिवसात आपलं पहिलंच मशीन घेतलं असेल त्याला.
हो.
हा, याला 8 दिवस झाला, आपलं पहिलंच मळणी मशीन Dashmesh ॲग्रोचं मशीन घेतलेलं आहे यांनी. आणि 575 महिंद्रा आहे, महिंद्राचा चांगला ब्रँड बी आहे. आणि बघायला गेलं, या साहेब या, तुम्हाला अनेक माहिती देतो. ह्याला वेळेवर ग्रेस करत राहा.
हो.
मशीनला काय होत नाही. आणि कंपनीनं काय आहे, बाकीच्या कंपनी आहे फिक्स फिक्स कंपनीचे बेल्ट आहेत, तुम्हाला माहिती नव्हतं, फिक्स कंपनीचे बेल्ट आहेत ह्याला. आता तुम्ही बघायला गेलं तर बाकीच्या कंपनीला फिक्स कंपनीचे बेल्ट नाहीत. आणि ह्याला बी सगळ्या पूर्णपणे सेटिंग दिलेलं आहे, त्या 4 फॅनमध्ये मशीन दिलेलं आहे. आणि हिथनं जी जे तुमचं काय होतं, बाकीच्याला ही सिस्टीम दिलेली नसतं, साईडला इलिव्हेटर कोणच देत नाही कंपनी.
सेफ्टी राहत नाही.
हा, कारण काय होतं, मटेरियल खाली पडलं की तुम्हाला परत ड्रम मध्ये टाकायला लागतं. त्यामुळे आपल्याला काय आहे की रिटर्न मटेरियल जाणार ह्याला.
हो,
रिटर्न मटेरियल द्यायला. आणि ह्याला बाकीच्याला बेल्ट देतात, आपण चेन दिलेलं आहे इथं. फ्लॅवेल बी एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे. आणि कंपनीचा लोगो आहे बघा, Dashmesh agro. लोकलचं बिरिंग बिरिंग कोणतं किंवा फ्लॅवेल बिवेल लोकलचं आपण टाकत नाही. आणि मटेरियल बघायला गेलं तर तुम्ही आता असं मटेरियल बघा कसं क्वालिटी आहे.
दणकट मटेरियल.
हा, मटेरियल म्हणजे हलकी क्वालिटी दिली नाही कुठल्या गोष्टीला. आणि ह्याला पाठीमागच्या साईडला बघा, तुम्हाला गिअरला, गिअर बॉक्सला बी तुम्हाला बेल्टला बी सेटिंग कमी जास्त करायची सिस्टीम दिलेलं आहे, कमी जास्त करायचं. आणि ऍक्सेल बी बघा, तो त्याला मार्किंग दिलेलं आहे. ऍक्सेल बी आपण चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे, हलक्या क्वालिटीचं नाही. डिस्क बी हलक्या क्वालिटीचे नाही, सीआरचे टायर दिलेलं आहे त्याला. आणि शेतकरी मित्रांनो, ह्याला सबसिडी अप्रुव्हल मशीन आहे. जर कोणाला खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये साताराला हायवेच्या कडेलाच आपलं शॉप आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आपल्याकडे बघायला मिळतात. पॉवर वेटर असू द्या, रोटावेटर असू द्या, मळणी मशीन असू द्या, चाप कटर असू द्या, छोटे छोटे अटॅचमेंट आपल्याकडे 5,000 रुपयापासून 5.5 लाख 7 लाखापर्यंत मशिनरी विविध प्रकारच्या मिळतात. आणि आपले व्हिडिओ प्रत्येक जणाला आवडतात, तुम्हाला बी आवडलं. तुम्ही आता मशीन बघताना कशी मशीन तुम्ही खरेदी केली, म्हणजे इथपर्यंत त्रिमूर्तीमध्ये कसं पोहोचला?
सर, आम्ही थोडीशी ऑनलाईन अपडेट घेतली होती आपल्या शॉपची. नंतर आमचं एक रहिमतपूरमध्ये जरा थोडंसं रिलेशन होतं, तिथनं आम्ही विचारल्यानंतर आम्हाला ही माहिती मिळाली त्रिमूर्तीमध्ये मिळतो. त्या दिवशी सर आम्ही संध्याकाळी इथं 4 वाजता पोहोचलो आणि आम्हाला बोलताना वगैरे सगळे इथले साहेबांशी व्यवस्थित कॉन्टॅक्ट झाले. सगळ्यांनी आम्हाला वेळ दिला.
हा हा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कोणत्याही किती, आता तुमचं इथनं गाव किती किलोमीटर साहेब?
90 किलोमीटर आहे सर.
हा, आता शेतकरी मित्रांनो बघायचं झालं तर आपलं 90 किलोमीटरवरून आपल्याकडे आले. त्यांनी पहिलेच मशीन आलं, त्यांनी डायरेक्ट बुकिंग केलं. कारण का, त्रिमूर्तीचा विश्वास इथंच आपल्याला जातो. त्रिमूर्तीमध्ये विश्वास आणि मशीनची क्वालिटी. कारण की काय आहे, त्यांनी मशीन बी बघितली नव्हती. मशीन बघितलेली का साहेब?
नव्हते.
हा, मशीन तुम्हाला बघायच्या अगोदर तुम्ही बुकिंग केली.
हो.
आणि बघायच्या अगोदर मशीन बुकिंग बघितली, त्यांनी तुम्ही बुकिंग केली, आल्यानंतर तुम्हाला मशीन आम्ही सांगितलेला आणि त्यात काय फरक पडला का तुम्हाला?
काहीच नाही फरक पडला.
हा, म्हणजे मशीन जी सांगितली तीच मशीनची क्वालिटी मिळाली. तर शेतकरी मित्रांनो, यांचं नाव सांगा साहेब तुमचं.
सुशांत तुकाराम खुसपे. मुक्काम पोस्ट वावरे, तालुका माण, जिल्हा सातारा.
हा, आणि अशाच व्हिडिओमध्ये व्हिडिओ तुम्हाला बघत राहण्यासाठी तुमच्या आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा. नमस्कार साहेब, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल तुमचं अभिनंदन.